तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका दिवसेंदिवस खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे. काल आपण बघितलं सायलीने या प्रियाला टोमणा मारलाय की तुला जे लागलं ना ते मला सांग, हे माझं घर आहे. मग प्रिया विचार करते, ते सायली जरा जास्तीच उडतीये, तिचं घर म्हणे, मी या घरात तिची जागा घेतली ना की मग हिला समजेल आणि चांगली तोंडावर पडेल. खरं तर प्रेक्षकांनो, सायली तिथे यासाठी थांबली की ही प्रिया काही आगाऊपणा करू नये ना, म्हणजे सरबतात काही टाकलं तर. <laughs> असो, आता ही पूर्णाजी आणि अस्मिता म्हणतात किती करते ना तन्वी आपल्यासाठी. तेव्हा पूर्णाजी म्हणतात हो ना, तन्वीचा खूप आधार वाटतोय. मग तन्वी त्यांना सरबत देते आणि म्हणते घ्या ना सरबत सगळ्याजणी. आता अस्मिता म्हणते अगं डॅडचा विचार मनातूनच जात नाहीये, अश्विन डॅडला कॉल केला का रे तू? ही लगेच अश्विनला सरबत देते प्रिया आणि म्हणते घे रे अश्विन सरबत. अश्विन म्हणतो नकोय मला. तेव्हा ही म्हणते अरे असं काय करतोयस, मला माहिती आहे तुझ्या मनात माझ्याबद्दल राग आहे, पण अशा वेळेला राग रुसवे विसरायचे असतात, अरे आपण एक कुटुंब म्हणून उभं राहायला हवं ना. आता लगेच पूर्णाजी म्हणतात अरे घे अश्विन सरबत, आपली तन्वीच अशी आहे की जिला आपल्या घराबद्दल काहीतरी करावंसं वाटतं, तिचा मान ठेव. पूर्णाजी अशा वेळेला मानपानाचा भलता विचार करताय. आता घे सरबत. आता असं म्हटल्यावर अश्विनला काही बोलता येत नाही ना, तो बिचारा बळजबरी सरबत घेतो, एक घोट घेतो आणि ठेवून देतो. कल्पनाताई जाग्या होतात आणि प्रतापरावांबद्दल विचारपूस करतात विमलला. विमल म्हणते नाही अजून नाही आलेत सर, पण येतील ना, तुम्ही काळजी नका करू. पण ह्या कल्पनाताई स्वतः खाली जायला उठतात. इकडे प्रिया म्हणत असते अगं पूर्णाजी मी कल्पना मामी उठली आहे का बघून येते, मला खूप काळजी वाटते कल्पना मामीची. आता लगेच अश्विन म्हणतो नको, काही गरज नाहीये, माझं लक्ष आहे माझ्या आईकडे आणि मी आत्ताच वर जाऊन आलोय, तू काळजी करू नकोस आणि वरती जाऊन तिला अजिबात डिस्टर्ब करू नकोस तू. आता प्रिया अश्विनकडे जरा रागाने बघायला लागते. कल्पनाताई आता स्वतः खाली आल्यात उठून आणि मग ही सायली म्हणते अहो आई कशाला उठलात तुम्ही? कल्पनाताई म्हणतात अगं आले नाही ना हे अजून, काय झालं, अर्जुनचा फोन आला का? लगेच पूर्णाजी म्हणतात अगं बाई तू कशाला ताण घेतेस कल्पना, मला तर असं झालंय कोणाची काळजी करू आणि कोणाची नको, म्हणजे सगळा भार असं वाटतंय पूर्णाजीला स्वतःवरच आलाय. अश्विन या कल्पनाताईंना खाली बसवतो आणि म्हणतो शांत हो मम्मा, तुझं ना बीपी आधीच लो झालं होतं, तू आता पुन्हा ताण नको घेऊ बरं. आता लगेच प्रिया येते तोंड चोपडेपणा करायला आणि म्हणते घे ग कल्पना मामी सरबत मी बनवलंय. आता या अजून चिडतात आणि म्हणतात नकोय मला. अश्विन म्हणतो मम्मा घे दोन घोट, तुला बरं वाटेल. पण आता सायली म्हणते सरक बाजूला, मी प्रयत्न करते. मग सायली त्यांना समजावून सांगते आई मला तुमचं मन कळतंय, मला समजतंय तुम्ही कुठल्या दिव्यातून जाताय, पण आता बाबांच्या पाठीशी तुम्हाला ठामपणे उभं राहायचंय की नाही, मग शरीरात ताकद नको का, मग थोडंसं दोन घोट सरबत पिऊन घ्या ना. कल्पना त्यांची मनस्थिती नसतेच सरबत पिण्याची, त्या नाहीच म्हणतात. मग सायली म्हणते आई तुमच्या शरीरात ताकद नसली तर तुम्ही बाबांची ढाल कशा बनाल, तुम्ही घ्या बरं दोन घोट प्लीज. मग कल्पनाताई म्हणतात सायली मला काही सुधरत नाहीये ग, माझ्या पायाखालची जमीन सरकली आहे.
सायली म्हणते, आई शरीरात ताकद आली ना की मग मनात आपोआप ताकद येते, माझ्यासाठी घ्या बरं दोन घोट, प्लीज घ्या ना आई. मग आता या कल्पनाताई पितात, मग बाबांसाठी घ्या असं म्हणते ती, मग त्या पितात सरबत. आता ही ही गोष्ट लगेच प्रियाला सहन होत नाही असं दाखवलंय. प्रिया मनामध्ये विचार करत असते, या म्हातारीला बाटलीत उतरवणं ना सोपं आहे, पण या कल्पनानं दरवेळेला मला तोंडावर पाडते, हिला गुंडाळणं मला कठीण जाणार आहे. इकडे हे प्रतापराव महिपतचे खूप आभार मानतात, thank you हं महिपतराव, नाही तुम्ही नसताना आज तर माझं काय झालं असतं. अण्णा म्हणतो, अहो असं काय करताय प्रतापराव, अहो आम्ही काही एवढं केलेलं नाहीये हो. हे प्रतापराव म्हणतात, असं काय करता हो महिपतराव, तुम्ही जीवदान दिलंय मला, एवढा मोठा आरोप झाला माझ्यावर आणि त्यातून मी सुटलोय आता, हे माझ्यासाठी खूप भयंकर स्वप्न होतं. तुमच्यासारखा सच्चा माणूस होता ना म्हणूनच मी या जेलमधून सुटलो. बघितलं ना प्रेक्षकांनो, बाहेरचे लोक अशा वेळेला आपल्यावर उपकार करून कायमचं आपल्याला मिंद करतात. महिपत म्हणतो, अहो आपली दोस्ती आहे राव, अशा वेळेला तर मी जीव द्यायला तयार होईल तुमच्यासाठी. मग नागराज म्हणतो, अरे असं काय करतो प्रताप, आम्ही तुझी माणसं आहोत ना आणि म्हणूनच आम्ही तुझ्या सोबत आहोत रे प्रताप, अशा वेळेला आपलीच माणसं सोबत असतात ना. आता प्रतापराव म्हणतात, अरे मला माहिती आहे रे नागराज, तू आणि रविराज माझ्यासाठी कायम उभे आहात. मग लगेच हे चैतन्य म्हणतो, काका आपण निघूया का? मग हे प्रतापराव म्हणतात, थांबा ना, अर्जुनाला की निघूयात आपण. मग रविराज म्हणतात, अरे प्रताप हे बघ, घरी ना सगळे तुझी वाट बघत असतील, तू घरी सगळ्यांना भेट, आणि तसंही आपण ही लढाई अजून पूर्ण जिंकलेली नाहीये, तुझ्यावरचे सगळे आरोप खोटे आहेत हे मला सिद्ध करावं लागेल आणि ती जबाबदारी मी घेतली आणि ती मी व्यवस्थित पूर्ण पाडेल. आता हे प्रतापराव म्हणतात की तू आणि अर्जुन आहेस ना रविराज, मला काही काळजी नाहीये बघ. आता लगेच अण्णा म्हणतो, अरे या आधी या सगळ्याच्या मागं कोण आहे ना त्याला मी शोधून काढणार आहे आणि त्याच्या बकुटीला धरून तुमच्या पायाशी टाकणार आहे. चैतन्य म्हणतो, काका आपण सगळे प्रयत्न करणार आहोत, बरं चला आपण निघूयात आता इथून. आता हे सगळे निघालेत घरी जायला. आता इकडे या कल्पनाताई दाराजवळच बसलेल्या आहेत, दाराच्या अलीकडे. पूर्णाजी म्हणत असतात, कल्पना तुला बरं वाटतंय का? कल्पनाताई म्हणतात, हे आल्याशिवाय मला नाही बरं वाटणार हो. पूर्णाजी म्हणतात, कल्पना तू माझ्या खोलीत आराम कर, चल बरं. कल्पनाताई म्हणतात, नाही नाही मी वाट बघणार आहे ह्यांची. पूर्णाजी म्हणतात, चल म्हणलं ना, चल बरं. आता या कल्पनाताई जात असतात खोलीमध्ये, तेव्हा ही सायली म्हणते, अगं प्रिया तू माझ्यासोबत चलतेस का? प्रिया म्हणते, कुठे? आता सायली म्हणते, अगं आपण देवाजवळ प्रार्थना करूया, तू या घरची लेक आहेस ना, आपण देवाजवळ प्रार्थना केली ना तर देव तुझं नक्की ऐकेल बघ, म्हणजे कदाचित तू या घरची लेक आहे तर देव तुझंच ऐकेल ना. लगेच अस्मिता म्हणते, हो जा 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 तन्वी, देव तुझंच ऐकेल. मग लगेच हे आतमध्ये गेलेत. मग ही सायली प्रियाला देवघराजवळ आणते. तन्वी उगा नमस्कार करायचं नाटक करते आणि सायलीला म्हणते, बरं झालं तुझ्या लक्षात आलं, देव तुझी नाही माझी प्रार्थना ऐकेल ते. सायली म्हणते, ते तर मी तुला फक्त इथे उठून आणण्यासाठी म्हटलेत, तुला हे सांगायला की उगाचच देवाजवळ हात जोडू नकोस आणि आमच्या बाबांसाठी तर काहीही मागू नकोस, कारण देव तुझ्यासारख्या मुलीचं कधीच ऐकणार नाहीये. लगेच प्रिया म्हणते माझ्यासारख्या मुलीची म्हणजे? लगेच सायली म्हणते अगं तुझ्यासारख्या म्हणजे तुझ्यासारख्या संधी साधू मुलीची ग, या घरात संकट आलंय म्हणून पुढे पुढे करतेस ना. एरवी मी गप्प बसते म्हणजे मला काही कळत नाही असा अर्थ होत नाही प्रिया. आता लगेच प्रिया म्हणते मी कशाला पुढे पुढे करेल, हे घर माझं आहे हं, आणि तू विसरतीयस मी पूर्णाजीची लाडकी नात आहे. सायली म्हणते म्हणून त्यांच्या भावनांशी खेळायचा अधिकार तुला नाहीये हं. बाबा सुटले काय जेलमधून, नाही सुटले काय याचा गोष्टी ह्या गोष्टीमुळे तुला काहीही फरक पडत नाही, मला माहिती आहे. तू आश्रमाचा सत्यानाश केलायस, एकीकडे मधुभाऊंबद्दल खोटी साक्ष दिली, या साक्षी आणि महिपतला जाऊन मिळालीस आणि आता तुझी नजर या घराकडे वळली आहे. पण आता लक्षात ठेव प्रिया, माझ्या घरच्यांना जर त्रास द्यायचा प्रयत्न जरी केलास ना तर त्यांच्या पुढ्यात मी ढाल बनून उभी आहे. माझ्या घरच्यांना माझ्या विरुद्ध भडकवणं बंद कर हं, शेवटचं सांगतेय मी तुला. सायली तिला असं धमकावून निघून गेली आहे. पण प्रिया मनात विचार करते, ह्या सायलीने तर मला डिरेक्टली धमकवलंय, नाही नाही पण मी हिला जास्ती दिवस उडू देणार नाही, हिची जागा कशी घेता येईल ना मला तेच बघते आता. नाही या घरात सून म्हणून आले ना तर नावाची प्रिया नाही. पण आता इकडे हे प्रतापराव निघालेत घरी यायला आणि यांची गाडी वळत नाही की लगेच अर्जुनची गाडी तिथे आली आणि अर्जुन म्हणत असतो मला माझ्या डॅडला भेटायचंय. मग आता ते पोलीस म्हणतात अहो बेल, मग हा अर्जुन म्हणतो हो बेलसाठीच मी प्रयत्न करतोय, प्लीज मला थोड्या वेळ माझ्या डॅडला भेटू द्या. मग ते पोलीस म्हणतात अहो आत्ताच तुमच्या पुढे गेले ते, त्या रविराज किल्लेदारांनी त्यांची बेल केली आहे. हे ऐकल्यानंतर अर्जुनला नवलच वाटतंय आणि तो लगेच त्याची गाडी घरच्या दिशेने वळवतोय. इकडे सगळेजण घरी खूप वाट बघतात बघत असतात प्रतापरावांची आणि अर्जुनची. आता या पूर्णाजी म्हणतात अर्जुनला फोन कर रे अश्विन. अश्विन म्हणतो अगं पूर्णाजी त्याचा फोन ना लागत नाहीये, तो बेलसाठीच प्रयत्न करत असेल ना, आपण वाट बघूयात थोड्या वेळ. मग लगेच ही अस्मिता म्हणते मला नाही वाटत वाट बघण्यात काही अर्थ आहे आता. पूर्णाजी रडायला लागतात, माझा प्रताप काय करत असेल, कुठल्या अवस्थेत असेल. अश्विन त्यांना शांत करत असतो. अस्मिता म्हणते डॅड निघून गेले तेव्हाच अर्जुन म्हटला होता मी डॅडला आणतो म्हणून, पण अजून डॅड आले नाहीयेत. अरे बापरे, म्हणजे आता सोमवारपर्यंत त्यांना जेलमध्ये राहावं लागेल का? आता ही लगेच आरडाओरडा करायला लागते. मग सायली तिला समजवायला जाते, अहो अस्मिता ताई नका एवढं टेन्शन घेऊ, काही होणार नाही बाबांना. तरी अस्मिता तिचा हात झटकते आणि म्हणते सगळं तुझ्यामुळेच घडतंय, आमच्या घरात सगळी दुःख तुझ्यामुळे आली, उगाचच चांगुलपणाचा आवा आणू नकोस ग. लगेच प्रियामध्ये बोलते आणि म्हणते अगं अस्मिता तू तिच्याकडे दुर्लक्ष कर ना, अगं ही सायली पूर्वीपासून अशीच आहे, अशी म्हणजे संधी साधू, म्हणजे ही सायलीचंच उत्तर सायलीला देतीये बरं का, किती आगाऊ ही. मग लगेच ही म्हणते अगं तू आणि पूर्णाजी वीक पडाल ना या प्रसंगात, म्हणून ही संधी साधतीये, तिला असं वाटतंय तुम्ही दोघी आता तिला एक्सेप्ट कराल. मग लगेच पूर्णाजी एवढ्या याच्यातही म्हणतात असं काही होणार नाही हा.
आता या अश्विनला नवलच वाटतंय, या काय बडबडताय. आता लगेच ही अस्मिता म्हणते, बरं झालं ग तू आलीस तन्वी, अशा वेळेला आपल्याच माणसाचा आधार लागतो ग. प्रसंग काय प्रेक्षकांनो, आणि या दोघींची नाटकं काय चालू आहेत. पण आता या पूर्णाजी म्हणतात, अश्विन तू अर्जुनला फोन करत राहा रे बाबा. अश्विन म्हणतो, हो करतोय पूर्णाजी. पण आता सायली विचार पण सायली विचार करत असते, हे अजून आले का नसतील, इतका वेळ का लागतोय ह्यांना, काय झालं असेल का तिथे, कुठे असतील हे, तिला काळजी वाटतीये खूप. पण आता प्रतापराव आणि हे सगळे आलेत घराजवळ आणि चैतन्य बाहेरच उभं राहतो. प्रतापराव म्हणतात, अरे चैतन्य तू का बाहेर उभं राहतोय, चल ना घरामध्ये. चैतन्य म्हणतो, नाही नाही काका मी इथेच थांबतो. मग प्रतापराव म्हणतात, का रे काय झालं? मग लगेच ही साक्षी म्हणते, खूप दगदग झाली आहे ना चैतन्याची या सगळ्यामध्ये, म्हणून थकला असेल तो. मग लगेच हा अण्णा म्हणतो, तर तर अहो या गडकरीने चांगलं जग पालथं करून टाकलंय तुमच्या सुटकेसाठी. मग लगेच रविराज म्हणतात, अरे प्रताप आपण पुढे जाऊयात, अरे घरचे सगळे वाट बघत असतील तुझी, चल आपण जाऊयात. मग आता हे सगळेच्या सगळे अण्णा आणि साक्षी सकट आतमध्ये गेलेत प्रेक्षकांनो, आणि चैतन्य मुद्दाम दारात उभं राहिलाय. आता का कशासाठी ते ॲक्च्युली कळलेलं नाहीये, पण तो तिथेच उभा असतो आणि मग गाडीत जाऊन बसतो. मग आता या पूर्णाजी म्हणतात, मला काही धीर निघत नाहीये, अश्विन चल बरं बाबा आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊया, माझ्यासोबत चल. सायली म्हणतात, अहो पूर्णाजी तुम्ही दगदग करू नका, हे येतील ना बाबांना घेऊन. प्रिया मुद्दाम उलट बोलत असते सायलीच्या, नाही पूर्णाजी चल तू, मी येते तुझ्यासोबत, अगं तुझ्या मनाच्या भावना मला कळतायत, तू चल बरं मी येते तुझ्याबरोबर. मग लगेच रविराज येतात आणि म्हणतात, कोणी कुठेही जायची गरज नाहीये. आणि ह्या सगळ्यांना आनंद होतो प्रतापरावांना बघून. आणि सायली मग साक्षी आणि महिपतला बघते आणि मग मात्र सायलीचं डोकं सरकतं त्या दोघांना बघून. पण महिपत आणि साक्षी सायलीकडे बघून असे हसायला लागतात, म्हणजे स्माईल देतात की आलो आम्ही असं. तर प्रेक्षकांनो इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झाला आहे, पण पुढे ना प्रेक्षकांनो खरंच त्यांनी कमाल दाखवलंय. या पुढचे रिव्ह्यू बघायला खूप मजा येणार आहे तुम्हाला नक्कीच, आणि नक्की माझ्या चॅनलवर ऐका, कारण खरेखुरे रिव्ह्यू तुम्हाला इथेच मिळतील. अर्जुन अण्णाला मारतो घरात बघून. चैतन्य विचार करतो, बापरे अर्जुन आत गेलाय म्हणजे नक्की काहीतरी करेल, आणि म्हणून आता चैतन्य अर्जुनच्या पाठीपाठी आत येतो आणि मग हे सगळेच जण अर्जुनला ओरडत असतात, अर्जुन महिपतला सोड. प्रतापराव पण बोलत असतात, सोड महिपतला अर्जुन. पण अर्जुन काही त्याला सोडायला तयार नसतो, अर्जुन खूप मारत असतो अण्णाला. आणि मग चैतन्य येतो तिथे. नवीन प्रोमो तुम्ही बघितलाच असेल प्रेक्षकांनो, सायली आणि अर्जुन एकमेकांसोबत विश्वासाने ठाम उभे आहेत, म्हणजे सगळं घर एकीकडे आणि सायली अर्जुन एकीकडे आता होणार आहेत. पण सायलीने ठरवलंय की साक्षी आणि महिपतला धडा शिकवायचा आहे. आता बघूयात हे दोघं जण मिळून काय करतायत ते. तुर्तास आपला रिव्ह्यू आवडला असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला प्लीज विसरू नका. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.